फक्त एक प्रकारचं करून ठेवलेलं नाहीये. लव्ह जिहाद आहे, हलाल जिहाद आहे, जमीन जिहाद आहे, अर्थ जिहाद आहे, अनेक प्रकारचे जिहाद त्या लोकांनी करून ठेवलेले आहेत. पण आता जे सध्या दोन जिहाद आहेत ज्याच्या जोरावर ते लोक आपली धर्मसंस्था बळकट करण्याचा विचार करायला लागले, ते म्हणजे लव्ह जिहाद आणि हलाल जिहाद. हलाल जिहाद बद्दल बोलायला गेलं तर खूप वेळ लागतो, पण आजचा जो विषय आहे तो लव्ह जिहाद. लव्ह जिहाद कुणाला माहिती नाही यातला प्रकारही नाही. लव्ह जिहाद सगळ्यांना माहिती आहे, तरीही आपल्या मुली या लव्ह जिहादाला बळी पडतात का? तर त्यांना आपली धर्मसंस्कृती माहिती नाही, त्यांना आपला धर्म काय आहे हे माहिती नाही, त्यांना खरं प्रेम काय आहे हे माहिती नाही, म्हणूनच आपल्या मुली लव्ह जिहादाला बळी पडतात. आम्ही मुलींना सांगतो तुम्ही प्रेम करा, तुमच्या प्रेमाला आमचा विरोध नाहीये, पण प्रेम करते वेळी त्या जिहाद नका करू त्याचा. तुम्हाला जर प्रेम कसं करावं, खरं प्रेम काय असतं हे समजून घ्यायचं असेल तर आधी आपली धर्मसंस्कृती समजून घ्या, आपला धर्म समजून घ्या. कारण आपल्या धर्मामध्ये श्रीकृष्णांनी आपल्याला शिकवलंय प्रेम कसं केलं जातं. आपल्या श्रीकृष्णाने ज्या वेळेस त्यांनी अर्जुनाला कुरुक्षेत्रामध्ये गीतेचं ज्ञान दिलं त्यावेळेस त्यांनी आम्हाला खरं प्रेम कसं केलं जातं ह्याचं ज्ञान दिलं. पण आपला धर्म किती श्रेष्ठ आहे बघा. याच वेळी जर आपण रामायणात पाहिलं तर तिथे आपल्याला आणखीन एक संदेश मिळतो, तो असा की ज्या ज्या वेळी ज्या ज्या वेळी कोणताही रावण सभ्यतेचे सोंग धारण करून अथवा वेशभूषा बदलून या देशातील सीतेचे अपहरण करील, त्या त्यावेळी या देशातील प्रत्येक रामाचं कर्तव्य आहे की त्या रावणाचा वध करून या देशातील सीतेचं रक्षण करणं. आणि मला अभिमान आहे, या देशातील प्रत्येक माझा भाऊ, प्रत्येक माझा मित्र त्याचं कर्तव्य अगदी ठामपणे बजावतोय. आपल्या बहिणीला असू देत, आपल्या मैत्रिणीला असू देत, प्रत्येकांना ते ओरडून ओरडून सांगतायत तुम्ही लव्ह जिहादाला बळी पडू नका. आणि जरी त्यांच्यात त्यांचा पाय पडलेला असेल तरी रात्री अपरात्री जाऊन त्यांनी त्यातून त्यांना बाहेर काढतात. पण आपल्या मुलींनाच हे नको आहे. त्या एकच सांगतात की माझावाला अब्दुल तसा नाहीये. एक लक्षात ठेवा, अब्दुल तर अब्दुलच असणार, तो तुझा असू दे नाही तर दुसऱ्यांचा, तो स्वतःसाठी, तो तुझ्यासाठी कधीच स्वतःला बदलणार नाही. त्याला एकदा तुम्ही विचारून बघा, जर तुमचं त्याच्यावर खरं प्रेम असेल, तू माझ्यासाठी धर्म बदलशील का? जिथं तुम्ही उभे आहे तिथंच तुम्हाला तो मातीत गाडून टाकेल. एवढं त्यांना त्यांची धर्मसंस्था प्रिय आहे. आजकाल मुली या आपल्या लव जिहादाला बळी पडतात, यामध्ये फक्त त्यांची चूक नाहीये. आज आपले आईबाप आपल्या मुलांना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घालतात, तिथे जाऊन आपली मुलं त्यांची संस्कृती शिकतात, बायबल वाचायला शिकतात. पण आपण आपल्या मुलांना कधीतरी महाभारत वाचून दाखवतो का? नाही. रामायण सांगतो का? नाही. कारण त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांना वेळच नसतो. आणि हेच कुठंतरी आपलं चुकत चाललंय. आपल्याकडे चोवीस तास असतात, मग त्यातला एखादा तास आम्ही आमच्या मुलींना आमच्या धर्मसंस्कृतीचे शिक्षण देणं गरजेचं आहे.
आज आपल्या धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्त्रीची शक्ती कुठं असते माहिती आहे का तुम्हाला? इथं बसलेल्यांपैकी ज्या मुली आहेत त्यांना विचारतेय मी, तुमच्या आई वडिलांनी किंवा आणखी कुणाकडून तुम्ही ऐकलंय का की आपण बाई कपाळावर लाल कुंकूच का लावतो? माहिती आहे कुठल्या मुलीला? मुली नाहीच आहेत. मी आता बघितलं बसलेल्या कार्यक्रमाला, पण हा कार्यक्रम त्यांना बोरिंग वाटतो का? आज व्हॅलेंटाईन्स डे आहे. अरे हे महत्वाचं आहे व्हॅलेंटाईन्स डे पेक्षा. आपल्या धर्मामध्ये लव्ह जिहादबद्दल जागृती करणं हे गरजेचं आहे. आज इथे त्या बसण्यापेक्षा इथून उठून गेल्या आणि म्हणूनच आपल्या मुली लव्ह जिहादाला बळी पडतात. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये कपाळावर लाल कुंकू लावतो कारण आपली आध्यात्मिक शक्ती असू देत, शारीरिक शक्ती असू देत, अंतर्याम शक्ती असू देत, त्याचं मेन केंद्रबिंदू जे असतं ते आपल्या कपाळावर असतं. म्हणूनच आपण कपाळावर लाल कुंकू लावतो. पण आज आपल्या मुलींना जर आपण सांगितलं ना की तू कपाळावर लाल कुंकू लाव किंवा असे कपडे घाल किंवा तसे कपडे घाल, तर त्यांना वाटतं की आम्ही त्यांच्या स्वतंत्रतेच्या आड येतो. तुम्हीही जगा, तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. आम्ही असं नाही म्हणत की तुम्ही कॉलेजला जाताना ओढणीचेच ड्रेस घालून जा किंवा साडी घालून जा, घाला ना, तुम्हालाही जीन्स टॉप घालायचे आहेत, घाला, पण तेही कपडे असे घाला की ज्यामध्ये तुमचं अंग व्यवस्थित झाकलं जाईल. या मुलीकडे जर तुम्ही शिवजयंतीला पाहिला तर कपाळावर भला मोठा चंद्रकोर दिसतो, पण कॉलेजला जाताना मात्र कपाळावर मोहरी एवढी टिकली सुद्धा त्यांच्या कपाळावर दिसत नाही. का? एक लक्षात ठेवा, जसं कासोटा ही माझ्या जिजाऊंची आणि गळ्यात कवड्याची माळ ही माझ्या महाराजांची शान आहे, जसं कासोटा ही माझ्या जिजाऊंची आणि गळ्यात कवड्याची माळ ही माझ्या महाराजांची शान आहे, अगदी तसंच कपाळावर लाल टिळा किंवा कुंकू लावणं हा हिंदू धर्माचा अभिमान आहे. अगदी तसंच कपाळावर लाल टिळा किंवा कुंकू लावणं हा हिंदू धर्माचा अभिमान आहे. आज आपल्या मुली तिला लव जिहादाला बळी पाडून तिला मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करतायत. जास्त वेळ बोलणार नाही. शेवटी चार ओळीतून लव जिहाद हा प्रकार नक्की काय आहे आणि स्त्री नक्की काय करू शकते जर तिने ठरवलं तर हे सांगण्याचा प्रयत्न करते. या सृष्टीचं निर्माण जे आहे ते अर्धनारीपासून झालेलं आहे. शिव आणि शक्तीच्या मिलनानंतर या सृष्टीचं निर्माण झालेलं आहे. जर स्त्रीमध्ये शक्ती निर्माण करण्याची शक्ती असेल, जर स्त्रीमध्ये हे जग निर्माण करण्याची शक्ती असेल, तर त्या जिहादाला जो तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो किंवा लव जिहादाला बळी पाडण्याचा प्रयत्न करतो त्याला मारण्याची शक्ती नाहीये. तुम्ही एकच लक्षात ठेवा, अरे ओ स्त्री तुम दुर्गा का रूप हो, तुम काली का परवाली हो. ओ स्त्री तुम दुर्गा का रूप हो, तुम काली का परवाली हो, अपने दम पर जीने वाली तुम घर की दिवाली हो. अपने दम पर जीने वाली तुम घर की दिवाली हो. तुमसे ही रोशन होता है पापा का घरदार जहां, तुमसे ही रोशन होता है पापा का घरदार जहां, फिर क्यों भूल गई माता का नौ महीनों का प्यार यहाँ, फिर क्यों भूल गई.
माता का नौ महीनों का प्यार है हमारा. आणि जिनके आगे नैतिकता का शब्दकोश ही बोना है, जिनके आगे नैतिकता का शब्दकोश ही बोना है, जिनके मजहब में औरत बस लगती एक बिछौना है, जिनके मजहब में औरत बस लगती है लगती एक बिछौना है, उन दुश्मनों से हिंदुस्तान और हमारा धर्म बचा लेना है. उन दुश्मनों से हिंदुस्तान और हमारा धर्म बचा लेना है. लव जिहाद करने वालों को लव जिहाद जैसा ही उत्तर देना है. लव जिहाद करने वालों को लव जिहाद जैसा ही उत्तर देना है.